बिहार इतिहासाचा आणि संघर्षाचा संगम असलेलं राज्य आणि इथेच चंद्रगुप्ताने साम्राज्य उभारलं. आज इथेच लोक रोजच्या जगण्यासाठी झगडत असतात. गरिबी, बेरोजगारी, स्थलांतर आणि आरोग्य या चार समस्या जणू बिहारच्या हाडात मुरल्या आहेत. दरवर्षी लाखो युवक कामाच्या शोधात दिल्ली, मुंबई, पंजाबकडे आणि आता तेलंगणा व आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा जाताना दिसतात. आई वडिलांच्या डोळ्यातलं रिकामेपण मागे ठेवून आता बिहारमधील लोकांना फक्त एकच आशा आहे, कधी बदलेल आपलं बिहार. आणि यावेळेस निवडणुकीत उतरले आहेत नितीश कुमार, तेजस्वी यादव, नरेंद्र मोदी, चिराग पासवान यांच्यासारखे बलाढ्य नेते. आणि एक नवीन नाव यामध्ये सामील झालंय आणि ते नाव म्हणजे आहे प्रशांत किशोर, ज्यांनी राजकारणाच्या खेळात रणनीतीने सुरुवात केली होती आणि आता थेट लोकांमध्ये ते उतरले आहेत बदलाचं स्वप्न घेऊन. बिहारचं राजकारण नेहमीच उलटसुलट राहिलं आहे. कधी लालू प्रसाद यादव यांचा समाजवाद तर कधी नितीश कुमार यांचं सुशासन. 2015मध्ये नितीश आणि लालू प्रसाद यादव एकत्र होते. 2017मध्ये ते पुन्हा वेगळे झाले आणि आता 2025मध्ये दोघेही पुन्हा वेगवेगळ्या मार्गावर आहेत. यावेळी भाजपचं वर्चस्व केंद्रात तर मजबूत आहे, पण बिहारमध्ये समीकरणं मात्र वेगळी आहेत. प्रत्येक पक्षाला वाटत आहे यावेळेस जनता त्यांच्या बाजूने वळेल. सध्याची बिहारमधील राजकीय स्थितीचा आढावा जर आपण घेतला तर NDA म्हणजेच BJP आणि जनता दल युनायटेड हे एकत्र लढत आहेत. भाजप अजूनही मोदींच्या चेहऱ्यावर भरोसा ठेवत आहे. नितीश कुमार म्हणतात, मी विकास केला आहे, पण स्थिरता ही खूप मोठी गोष्ट आहे. पण जनतेचा काहीसा विश्वास आता त्यांच्यावरून देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये ढासळलेला दिसतोय. लोक विचारतात, मागील 15 वर्ष झाली अजूनही बिहार मागे काय आहे? तर इंडिया आघाडीचा आपण जर विचार केला, इंडिया आघाडीमध्ये RJD आणि काँग्रेस म्हणजेच राष्ट्रीय जनता दल या पक्षाचे नेते आहेत तेजस्वी यादव, अर्थातच लालू प्रसाद यादव यांचे पुत्र. यांची विचारधारा आहे समाजवादी दलित पिछड्या वर्गांचा पक्ष म्हणून. या पक्षाचे मुख्य बळ आहे म्हणजेच यादव, मुस्लिम आणि ग्रामीण मतदार वर्ग. तेजस्वी यादव यावेळी आक्रमक भूमिकेमध्ये आहेत. त्यांचा मुख्य फोकस हा रोजगार, शिक्षण यावर आहे. ते म्हणतात, बिहारला फक्त राजकारणी नकोत, काम करणारे नेते हवे आहेत. तर काँग्रेस अजूनही सहाय्यक भूमिकेमध्ये दिसत आहे. डाव्या पक्षांचा फोकससुद्धा शेतकरी, जमीन आणि दारिद्र्यावर आहे. त्यानंतर लोक जनशक्ती पार्टीसुद्धा जोरदार तयारी करत आहे. त्याचे संस्थापक आहेत रामविलास पासवान, पण सध्या पक्षाची कमान चिराग पासवान यांच्या हातात आहे. हा पक्षसुद्धा दोन गटात विभागला आहे. लोक जनशक्ती पार्टी चिराग पासवान यांच्या नेतृत्वाखाली, तर राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टी हा दुसरा पक्ष पशुपती पारस यांच्या नेतृत्वाखाली लढत आहे. चिराग स्वतःला नव्या बिहारचा चेहरा म्हणवतात. त्यांचा प्रचार मुख्यत्वे युवक आणि सोशल मीडियावर आधारित आहे, पण त्यांच्या पक्षाची ताकद अद्याप मर्यादित आहे.
पण सध्या एक नाव बिहारच्या निवडणुकीत सर्वत्र चर्चेत आहे आणि सर्व बिहारमधील नवयुवक सध्या त्यांना राजकारणातील चाणक्य म्हणून संबोधत आहेत. त्यांच्या नेतृत्वाने प्रभावित होताना हे इथले नवयुवक दिसत आहेत आणि ते नाव म्हणजे प्रशांत किशोर. राजकीय रणनीतिकार म्हणून ज्यांनी मोदीपासून नितीश आणि शहापर्यंत सर्वांना जिंकवून दिलं, ते आता स्वतः राजकारणात उतरले आहेत. त्यांची जनसुराज यात्रा बिहारमध्ये फिरत आहे. गावोगाव घरोघर जाऊन ते लोकांना विचारतात, तुमचं राज्य तुम्ही चालवणार की पुन्हा काही मोजके लोक आपल्या राज्याला लुटणार? प्रशांत किशोर यांचा फोकस स्पष्ट आहे, जातीपातीच्या राजकारणापेक्षा लोकशाहीचं पुन्हा लोकांपर्यंत पोहोचवणं. ते म्हणतात, मी सत्तेसाठी नाही, परिवर्तनासाठी आलो आहे. लोक त्यांच्याकडे तिसऱ्या पर्यायाच्या आशेने सुद्धा पाहत आहेत. पण बिहार भारतातील सर्वात मोठं राज्य आहे. इथे GDP तर वाढत आहे, पण गरिबी मात्र अजून कमी झालेली नाही. एवढी गरिबी, एवढी बेरोजगारी आणि एवढं स्थलांतर आहे आणि या समस्या जणू इथल्या लोकांच्या पाचवीला पुजलेल्या आहेत. बिहारमध्ये दरवर्षी सुमारे 40 लाख लोक रोजगारासाठी स्थलांतर करतात. राज्याची GDP वाढते, परंतु लोकांचं जीवन काही बदलत नाही. ग्रामीण भागात अजूनही आरोग्य सेवा या मोठ्या प्रमाणामध्ये अपुऱ्या पडतात आणि शिक्षणाच्या गुणवत्तेचा प्रश्नसुद्धा खूपच गंभीर आहे. एक तरुण जेव्हा बिहार सोडतो तेव्हा त्याच्याबरोबर राज्याचं भविष्यही बाहेर जातं. प्रशांत किशोर या मुद्द्यावरच जोर देताना आपल्याला दिसतात. जर बिहारचं भविष्य दरवर्षी दुसऱ्या राज्यात काम करायला जात असेल तर इथं विकास कसला होतोय? बिहारवर जातीवर आधारित देखील राजकारण मोठ्या प्रमाणात चालते आणि या विधानसभा निवडणुकीत सुद्धा बिहारचं राजकारण अजूनही जातीय गणितावर आधारितच आहे. RJDला मुस्लिम यादव समर्थन आहे, BJPला सवर्ण आणि OBCचं समर्थन आहे, तर JDUला कुर्मी आणि ग्रामीण मतदारांचा विश्वास आहे. पण प्रशांत किशोर यांचं आंदोलन या सगळ्यांच्या पलीकडे आहे. त्यांचं म्हणणं आहे, जातीच्या पलीकडे विकासाची जात ही सगळ्यात मोठी आहे. युवक, विद्यार्थी आणि हळूहळू बुद्धिजीवीसुद्धा त्यांना समर्थन देताना दिसत आहेत. तसेच सत्तेचं राजकारण नव्हे, व्यवस्थेचा बदल असं ते सतत म्हणत असतात. सध्याच्या निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आहे. भाजपकडून मोदींचं नाव, RJDकडून तेजस्वीची युवा झेप आणि JDUकडून नितीश यांचा अनुभवाचं कार्ड. पण प्रशांत किशोर मात्र मैदानावर लोकांच्या मध्ये आहेत. मोठ्या सभा नाही, फक्त संवाद. तुम्हाला काय हवंय आम्ही ते ऐकतोय. ही शैली बिहारमध्ये नवीन आहे. काही जण म्हणतात प्रशांत किशोर हा बिहारचा केजरीवाल होऊ शकतात, तर काही म्हणतात अजून त्यांची संघटना मजबूत नाही. बिहारमध्ये 6 नोव्हेंबर आणि 11 नोव्हेंबरला विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे, तर 14 नोव्हेंबरला मतमोजणी होणार आहे. या निवडणुकीचं समीकरण खूपच क्लिष्ट स्वरूपाचं आहे. भाजप अजूनही ग्रामीण भागात मजबूत आहे. RJDला शहरी आणि तरुण मतदारांचा फायदा होऊ शकतो आणि प्रशांत किशोर हळूहळू निर्णायक मतदार म्हणून उदयास येत आहेत. जर प्रशांत किशोर यांनी योग्य कॅम्पेन आणि संघटना उभारली तर बिहारमध्ये पहिल्यांदाच तिसरी लाटसुद्धा उठू शकते.
RJD आणि BJP यांच्यामध्ये काट्याची टक्कर आपल्याला पाहायला मिळेल आणि कदाचित यावेळेस JDU कमजोर स्थितीत असल्याचे चित्र देखील दिसत आहे आणि प्रशांत किशोर यांची चळवळ किंगमेकर बनू शकते. बिहारच्या रस्त्यावर पोस्टर बदलतात, पण प्रश्न तसाच राहतो, जीवन कधी बदलणार? या निवडणुकीत लोकांना दोनच पर्याय नाही, तर यावेळेस मात्र त्यांना नक्की तीन पर्याय आहेत: परंपरा, अनुभव आणि परिवर्तन. नितीश कुमारांचं स्थैर्य, तेजस्वीचं आक्रमक नेतृत्व आणि प्रशांत किशोर यांचं जन आंदोलन. जनतेच्या मनात मात्र प्रश्न एकच आहे, यावेळी बिहार कोणाला निवडणार? राजकारणी, नेता की जनतेचा प्रतिनिधी? आणि कदाचित या निवडणुकीच उत्तर भारताच्या राजकारणाचं भविष्य नक्कीच ठरवतील. थांबूया या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढच्या वेळेस नवीन अपडेटसह आपल्या चावडीवर. तुम्ही आपल्या चावडीला जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.